स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला विषय असणार आहे त्यांच्यासाठी असणार आहे की जे कोणी भाड्याच्या घरामध्ये राहतात. तर प्रामुख्याने काय होतं की जे कोणी भाड्याच्या घरामध्ये राहतात ते स्वतःच्या घरासारखे त्या घराची काळजी घेत नाहीत. काही गोष्टी खूप इग्नोर करतात की हे आपलं स्वतःचं घर नाही, काही गोष्टी या घरामध्ये नाही केल्या पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी त्या लोकांसाठीच घेऊन आलेले आहे की जे लोक असा विचार करतात की आपण तिथं नीटनेटकं नाही ठेवलं पाहिजे कारण की हे भाड्याचं घर आहे. तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तर काही गोष्टी तुमच्या लक्षात ठेवणं किंवा लक्षात असणं खूप गरजेचं आहे. जसं की त्यातल्या काही गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे भाड्याचं घर जरी असलं तरी त्या घराला लाकडी दरवाजा कधीच नसावा. घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं, तर त्या घराला स्टीलचाच दरवाजा असावा. लाकडी दरवाजा घराला असल्यामुळे पूर्ण नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येण्याची संधी जास्त असते. या उलट जर तुमच्या घराला धातूचा आणि शक्यतो स्टीलचा दरवाजा असेल तर तुमच्या घरामध्ये पूर्णपणे पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. वास्तुदोष देखील काही राहत नाही. तुम्ही भाडेकरू असाल आणि तुमचे मालक तुमच्या घरामध्ये राहत असतील तर तो दोष पूर्णपणे तुमच्या मालकाला जातो, म्हणजे ज्याचं घर आहे त्याला जातो, तुम्हाला काहीच होत नाही. पण तुम्ही जर सिंगल किंवा एकटे राहत असाल, फॅमिलीसोबत राहत असाल तर तो वास्तुदोष पूर्णपणे तुम्हाला लागतो. त्यामुळे तुम्ही जरी भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तरी त्या घराचं स्ट्रक्चर हे वास्तुदोषाप्रमाणे आहे का नाही हे बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तर त्याचं दरवाजाचं, मुख्य दरवाजाचं तोंड हे वास्तुशास्त्राप्रमाणेच असावे. शक्यतो ईशान्य दिशेला जर मुख्य दरवाजाचे तोंड असेल तर उत्तमच. तुम्ही जर असा विचार करत असाल की भाड्याचं घर आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला किंवा आपल्याला काहीच होणार नाही, तर हे चुकीचं आहे. तो वास्तुदोष तुम्हाला लागतोच. तर असे पण काही जोडपे असतात की जे गावाकडं राहतात पण कामानिमित्त, जॉबनिमित्त सिटीमध्ये येतात. एखादी भाड्याने खोली बघतात किंवा भाड्याचं घर बघतात आणि तिथे राहतात. आणि त्यांचं स्वप्न असं असतं की फ्युचरमध्ये एक त्यांचं स्वतःचं घर सिटीमध्ये असावं. पण तुम्ही जर ते भाड्याचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे बघत नसताल, जरी ते भाड्याचं असलं तरीसुद्धा तुमच्या जे स्वप्नांचं घर येणार आहे, स्वतःचं घर येणार आहे, त्या घरावर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. कारण की तुम्ही ज्या घरामध्ये, भाड्याच्या घरामध्ये राहणार आहात ते घर जर तुमचं वास्तुशास्त्राप्रमाणे नसेल, त्याचा मुख्य दरवाजा व्यवस्थित नसेल, त्याचं स्ट्रक्चर, त्याचं प्लॅन जर वास्तुशास्त्राप्रमाणे नसतील तर तुमच्या स्वप्नांना देखील खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तरीही तुमच्या घरामध्ये तुम्ही कधीच तुटलेल्या वस्तू ठेवू नका, निरुपयोगी वस्तू ठेवू नका. कारण एकतर त्या हानिकारक असतात आणि दुसरं म्हणजे तुटलेल्या निरुपयोगी गोष्ट जर तुम्ही घरात ठेवल्या तर त्या वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जातात. जर तुम्ही ज्या घरामध्ये राहताय त्या घराचा नळ जर ठिबकत असेल किंवा टिपटिप गळत असेल तर त्याची प्रथम दुरुस्ती करून घ्या. कारण जर तुमच्या घरातील नळ थोडे तुटलेले असतील, त्यातून पाणी गळत असेल, जसं जसं ते पाणी गळतं तसं तसं तुमचं आर्थिक नुकसान होतं आणि तुमची आर्थिक प्रगती न तुमच्या आर्थिक त्यामुळे जर तुमचे नळ जे असतील ते गळत असतील तर ते प्रथम दुरुस्त करून घ्या. भाड्याच्या घरामध्ये शिफ्टिंग करायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की जे पण घर तुम्ही बघणार आहात किंवा जे पण घरामध्ये तुम्ही राहायला जाणार आहेत त्या घराचा मुख्य दरवाजा जसं की झाड, विजेचा खांब या गोष्टींनी झाकला गेला नाही पाहिजे किंवा त्या वस्तूंमुळे दरवाजामध्ये अडथळा निर्माण नाही झाला पाहिजे. जर असे असेल तर खूप सारे दोष त्या घरामध्ये येऊ शकतात. तर अशा बारीक सारीक गोष्टी तुम्ही भाड्याच्या घरामध्ये जाण्याआधी नीट तपासून पहा, कारण आपल्या छोट्या छोट्या चुका देखील आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी अडथळे निर्माण करू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा.